गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या सोलापुरातील उर्दू घराचं आज उद्घाटन करण्यासाठी राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील येणार होते. त्याचबरोबर सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालय आणि अल्पसंख्याक विकास विभागाच्या माध्यमातून आज आज हे उद्घाटन सोहळा या ठिकाणी ठेवण्यात आला होता. परंतु जिल्हाधिकारी आशीर्वाद कुमार, अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार, त्याचबरोबर सोलापूरचे पालकमंत्री चरण चंद्रकांतदादा पाटील, खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य आणि इतर आमदार आणि खासदार या सर्व नेते मंडळींनी आणि खुद जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावलेली नाही. हे गोष्ट इथंच समजून येते की अल्पसंख्याक समाजाबद्दलचा तुम्हाला द्वेष हे या माध्यमातून दिसून येतो आणि जिल्हाधिकारी म्हणून असणाऱ्या अधिकारीसुद्धा या ठिकाणी जातीवादसारखा प्र प्रश्न उपस्थित करतं हे योग्य नाही आहे. अशा जिल्हाधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे या माध्यमातून आज प्रहारच्या वतीने मी मागणी करतो. अल्पसंख्याक समाजावर वान वारंवार होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा हे अशाच प्रकारचा एक नमुना आज हे उर्दू घराच्या उद्घाटना उद्घाटनाच्या माध्यमातून दिसला. मी या ठिकाणी धन्यवाद मानतो की उपजिल्हाधिकारी पाडदुने असतील, त्याचबरोबर ॲडिशनल कलेक्टर मोनिका मॅडम असतील ठाकूर, यांनी मात्र खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं होता. परंतु जातीवाद ठेवणारा या अधिकारी आणि अब्दुल सत्तार असतील, अब्दुल सत्तार हे नावाला मुसलमान आहे, त्याच्यासारखा नीच माणूस या राज्यात कुणी पाहिलं नाही, हे या माध्यमातून मला सांगावं वाटतं.